हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत, ज्याचं नाव आहे premsanskriti vlogs. आज गुरुवार आहे आणि Gurupushyamrut योग सुद्धा आहे, तर सर्वांना शुभ गुरुवार. वेळ आहे संध्याकाळची आणि मी इथं पूजा करते, पूजा मांडणी करते. तर सकाळच्या ज्या सेवा असतात माझ्या गुरुवारच्या त्या सगळ्या करून झालेल्या आहेत आणि व्हिडिओला आज मी संध्याकाळची सुरुवात करते. तर धनलक्ष्मी कुंचन कसा भरावा अशा बऱ्याच मला कमेंट्स येत होत्या, तर तो धनलक्ष्मी कुंचन कसा भरायचा त्या संबंधित हा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करते, तर नक्की पूर्ण बघा.
या कुंचनला मी हळदी कुंकू लावून घेते. याचे जे शुभचिन्ह आहे ते सर्व बाजूला याला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. या प्लेटमध्ये मी धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी जेवढं साहित्य आहे तेवढं सगळं काढून घेतलेलं आहे. या पाच मोठ्या कवड्या आहेत, या पिवळ्या कवड्या आहेत, हे पाच गोमती चक्र आहेत, या कवड्यासुद्धा पाचच आहे. आणि हा कमळगट्ट्याचा मणी मी घेतलेला आहे. हे रत्न आहेत, पाच रत्न आहेत आणि त्याचबरोबर काही सिक्के घेतलेले आहेत, पाच लवंग आहेत आणि दोन हळकुंड आहेत. त्यासोबतच याच्यामध्ये अकरा अक्षदा आहेत चांदीच्या, एक पोवळा आणि एक मोती आहे. त्यानंतर हा चांदीचा सिक्का आहे. त्यानंतर हे चांदीचं जास्वंदाचं फूल आहे, हे एक फूल आहे, हे एक फूल आहे, हे कमळाचं फूल आहे, त्याच्यामध्ये एक उधळायचं फूल होतं आणि याच्यामध्ये ही आहे चांदीची लवंग. त्यानंतर हे आहे चांदीचं श्रीफळ, हे चांदीचं श्रीफळ आहे आणि त्यासोबतच हे आहे चांदीचं हळकुंड. तर हे सगळं साहित्य त्या कुंचन सेवेसाठी लागतं, ते मी एका परातीत काढून घेतलंय. आता मी इथे आसन ठेवलंय, त्याच्यावरती मी प्लेट ठेवलेली आहे आणि त्यानंतर हा कुंचन घातलेला आहे. तर पहिल्यांदा या प्लेटमध्ये काही चांदीचे मी हे आपले सिक्के, काही कॉईन ठेवणार आहे. त्या कॉईनच्या ठिकाणी तांदूळ सुद्धा घालतात, तांदळाने सुद्धा ही प्लेट भरतात, पण माझ्याकडे सिक्के आहेत, एक एक रुपयाचे नाणे, मग मी हे घालतेय आणि त्यावर हा कुंचन घालायचा आहे, हा कुंचन असा ठेवायचा आहे.
सगळ्यात आधी कुंचन सेवेसाठी माता लक्ष्मीची पूजा करून घ्यायची. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. ओम श्री महालक्ष्मी देवी नमः. आधी मी सगळ्या दिव्यांना हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. या कुंचनमध्ये हळदी हळदी कुंकू घालतीये. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर आपल्याला तांदूळ घालायचे आहेत. तांदूळ भरपूर घे घेऊन ठेवायचे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि त्यानंतर आपला या ज्या प्लेटमध्ये साहित्य घेतले याच्यातलं एक एक साहित्य घालायचं. म्हणजे या पाच कवड्या आहेत तर मी आता पाच कवड्या घालतीये. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर पुन्हा तांदूळ. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ज्या पिवळ्या कवड्या आहेत या पिवळ्या कवड्या घालतीये. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. पुन्हा तांदूळ घालायचे आहेत आपल्याला. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर हे गोमती चक्र आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर हे हळकुंड आहे चांदीचं. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर हे चांदीचं श्रीफळ आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर ही फुलं आहेत, ही फुलं घालते मी. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. त्यानंतर ही चांदीची लवंग आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि त्यानंतर याच्यामध्ये अकरा अक्षता चांदीच्या, पोवळा आणि मोती आहे. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी. झालं का?
स्टार्ट.
ही हा हळकुंड आहेत, हे हळकुंड घालतीये. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. लवंग आहे ती घालतीये.
ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि हे पोवळे, हे रत्न जे आहे पंचरत्न, हे घालतीये. त्यानंतर जो चांदीचा सिक्का आहे तो मी याच्यामध्ये घालतीये. महालक्ष्मी कुंचन सेवेमध्ये या बांगड्या पण भेटतात, छोट्या छोट्या बांगड्या आहेत या, या घालायच्या, या इथं खाली ठेवायच्या. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि अशा पद्धतीने हा कुंचन भरायचा आणि पुन्हा हळदी कुंकू व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. हा देवीला गजरा आणलाय मी, तो गजरा घालून घेते. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि हा कुंचनसाठी एक गजरा. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. आणि एक गजरा स्वतःला सुद्धा घालायचा. आपल्याकडे गजरा असेल ना तर आवर्जून घालावा, आपण सुद्धा लक्ष्मीचं स्वरूपच असतो. आणि हे गुलाबाचं फूल. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. माता लक्ष्मीला गुलाबाचं अत्तर खूप प्रिय असतं आणि गुलाब सुद्धा प्रिय असतो, त्यामुळे हे गुलाबाचं अत्तर आणि हे गुलाबाचं फूल यालाच मी अत्तर लावतीये. आणि माता लक्ष्मीच्या चरणाशी हे असं व्हायचं. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः.
धूप दीप दाखवून घ्यायचे आणि कुंचन भरल्यानंतर सुद्धा आपल्याला सेवा करायची असतात. त्यापैकी आपण महालक्ष्मी अष्टक म्हणू शकतो, श्रीसूक्त, कनकधारा स्तोत्र ह्या सेवा आपल्याला करायच्या असतात. तर मी आता श्रीसूक्तपासून सुरुवात करणार आहे. माझ्याकडे अशी छोटी छोटी पुस्तकं आहेत आणि नित्यसेवाच्या पुस्तकामध्ये सुद्धा श्रीसूक्त आहे. हे आहे कनकधारा स्तोत्र आणि यामध्येच आपल्याला श्री लक्ष्मी अष्टक सुद्धा दिलेलं आहे. तर मी ते सुद्धा याच्यानंतर म्हणणार आहे. श्री गणेशाय नमः. श्री सूक्तम विनियोगः. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी नमः. हिरण्यवर्णामिति पंचदश सूक्तस्य आनंदकर्दमिति निश्चेन्द्रा सुता ऋषया श्रीरग्निति श्वेतुभ्य देवते आद्या श्री चतुर्थी बृहती पंचमी षष्ठी त्रिष्टुभो ततोष्टावनष्टु अन्त्या प्रस्तारपंक्ति.
dhanlakshmi kunchan सेवेमध्ये प्रामुख्याने म्हणजे म्हटलं जातं ते स्तोत्र आहे श्रीसुक्त, कनकधारा स्तोत्र, महालक्ष्मी अष्टक, ललिता सहस्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र. या सगळ्या सेवा याच्यामध्ये केल्या जातात जेव्हा आपण धनलक्ष्मी कुंचन सेवा करतो. आणि तसंही आज गुरुपुष्यामृत आहे तर आपण जेवढ्या सेवा करू तेवढा चांगलंच आहे. गुरुपुष्यामृत या योगावरती ज्या पण आपण सेवा करतो त्या खूप फलदायी असतात असं म्हणतात. त्यामुळे आपण जितक्याही सेवा करू तितक्या चांगल्याच असतात. मग त्याच्यामुळं मी कुंचन मांडून घेतला, कुंचन सेवा करते आणि ही माझी आता पूजा झालेली आहे मांडून वगैरे. तर मी आता हे स्तोत्र वगैरे म्हणतीये आणि दर गुरुवारी ह्या सेवा केल्याने खूप चांगलं असतं. तसं जी धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे ती मी दर शुक्रवारी आणि पौर्णिमा यावेळेस करत असते. अष्टमी ज्यावेळेस असते त्यावेळेसही धनलक्ष्मी कुंचन सेवा मी करते. तर माझी पूजा बघा किती छान वाटते, प्रसन्न वाटते. तुम्हाला कशी वाटली माझी पूजा मला नक्की सांगा, नक्की छान छान कमेंट करा. तर याचबरोबर आज गुरुपुष्यामृत आहे तर मला देवीला कुंकुमार्चन सेवा सुद्धा करायची आहे श्रीयंत्रावरती आणि आपला जो देवीचा टाक असतो कुलदेवतेचा किंवा देवीची मूर्ती असते त्याच्यावरती कुंकुमार्चन केलं जातं. तो व्हिडिओ मी करणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आणि मग तुम्ही व्हिडिओ बघत नाही मोठा. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. पूजा मांडणी कशी वाटली ते सुद्धा मला नक्की सांगा. छान छान कमेंट करा आणि असाच सपोर्ट नेहमी माझ्यासोबत राहू द्या. तर पुन्हा भेटेन उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सर्वांना श्री स्वामी समर्थ.